congress प्रदेशाध्यक्षांच्या जिल्ह्यामध्येच पक्षाला मोठा धक्का बसलाय. दिलीप कुमार सानंदा यांनी कॉग्रेसला सोडचिठ्ठी दिली आहे. congress पक्षाकडे सदस्यत्वाचा राजीनामा पाठवलाय. बारा जूनला अजित पवारांच्या उपस्थितीत ते पक्ष प्रवेश करणार आहेत. Buldhana जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या नेत्यांनी काही ना काही कारणानं पक्ष सोडून इतर पक्षामध्ये प्रवेश केलेले आहेत. दरम्यान आता जिल्ह्यातल्या खामगाव विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेसचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा हेही congress पक्षाला रामराम ठोकणार आहेत. ajit pawar यांच्या राष्ट्रवादी congress पक्षामध्ये ते पुढच्या आठवड्यामध्ये एका जंगी समारंभामध्ये प्रवेश करणार आहेत आणि त्यांच्यासोबत मतदारसंघातले काही कार्यकर्ते पक्ष प्रवेश करणार असल्याची माहिती कळतेय. दरम्यान माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी congress पक्षाच्या क्रियाशील सदस्यत्वाचा राजीनामा पक्षाकडे पाठवलेला आहे आणि येत्या बारा जूनला ajit pawar यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये खामगाव शहरात त्यांचा हा पक्षप्रवेशाचा सोहळा होणार आहे. एकंदरीत यामुळे काय नेमक्या Buldhana जिल्ह्यामध्ये राजकीय घडामोडी पुढे घडणार आहेत, कसा सगळा परिणाम होणार आहे, जाणून घेऊया. आमचे प्रतिनिधी मयूर निकम आपल्या बरोबर जोडले गेलेत. मयूर, निश्चितच काँग्रेससाठी हा मोठा धक्का असेल. दिलीप कुमार सानंदा आता राष्ट्रवादीमध्ये जात आहेत, काँग्रेसची साथ सोडतायत. काय नेमके परिणाम बुलढाण्यातल्या राजकारणावर याचे होणार आहेत?
याचा परिणाम असा होईल की कॉग्रेसला सोडचिठ्ठी दिल्यानंतर सानंदा आता नेमकं कोणासाठी मोठं आव्हान ठरतायत हा सर्वात मोठा प्रश्न आहे. कारण की सानंदा ज्या गटात जात आहेत, ajit pawar गटात जात आहेत, तो मित्र पक्ष आहे भाजपचा आणि स्थानिक आमदार जे आहेत सध्या भाजपचे आकाश फुंडकर यांना ते खरं तर आव्हान असणार आहे.
हम्म हम्म
हा एक मोठा राजकीय बदल आपल्याला पाहायला मिळेल आणि सानंदांच्या जाण्यामुळे काँग्रेसला नक्कीच या ठिकाणी नुकसान झालेलं आहे, कारण की जिल्ह्यामध्ये काँग्रेसच्या बड्या नेत्यांपैकी सानंदांचं नाव मोठं होतं आणि आतापर्यंत सानंदांनी ठरवलेलं होतं की काँग्रेसला कसलेही दिवस येत परंतु congress सोडणार नाही, परंतु आज त्यांनी congress सोडण्याचा निर्णय घेतला हे धक्कादायकच आहे.
जी हम्म हम्म
अनुपमा.
निश्चितच मयूर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी. मयूर निकम आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.
Zee चोवीस तास.